तुमचं स्वागत आहे Jatin Phadke चॅनलवरती. तर चाललं चिकन आणायला आता. आपल्याला दुपारी जायचं मॅच बघायला आपली इकडची रेडगरला मॅच आहे आपली. जाऊ आपण थोडं टाइम लास्टचा राहू दे. आता जाऊ चिकन आणायला, चिकन आणायला जाऊ. चला. तर गाईज, चिकन विकन आणला भावाची. आता 12 वाजता जाऊ आपण मॅच बघायला. बघू, संध्याकाळी हल्दीला पण जायचे. जाऊ मस्त मॅच बीट बघू. चला, नंतर भेटू तुम्हाला. मॅच कॅन्सल झालेलं आहे. आता तांबोळाला फोन केला मी, बोलतो मॅच कॅन्सल झालं. बोलतो राहू दे, आपण जाऊ कुठे दुसरीकडे. हल्दीला जायचं संध्याकाळी. संध्याकाळी हल्दीला जाऊ. मी त्या लवकर उठलेलो. जाऊ द्या, नंतर करू ते मॅच जाऊ. गाईज, तुमचं बघू शकता, पवायला गेलो ना तुम्हाला. एक मुलांनी उडी टाकलेली आहे. मी डायरेक्ट पवायला आलो, डायरेक्ट ब्लॉग पण बनवला. तुम्ही बघू शकता, वाजला पवायला आलो तर तिकडे असतं. तर बघा, विचार कोण मी विचार बघा कसा उघड हे रोहित.
बापूस अंडरपॅन्ट घालून आले.
पाय कापले. नकुल काय बोलती पाय कापल्याबद्दल?
की रोहितच्या आई, रोहितच्या मुळे का पाय कापले त्या आईच्या गावात.
तर गाईज, नकुल भेटलेला आहे लय वर्षात ना. काय बोलते नकुल भाई?
काय नाही भाई.
रोहित.
भाई.
रोहित, काय बोलशील नकुल आले आपल्यासाठी?
रोहितच्या तोंड जाऊ दे शिवाय.
जतीनचा पप्पा आहे मी.
हे नको रोहित, काय पण बोलू.
एवढं प्रेमाने बोलतो ना.
मला उड्या गाईज, बघू शकता, मजा करता मी.
हे अरे तुझे ए रोहन.
चला काही चिवळ आता मी पोरा म्हणून मला ब्लॉग बनायचे नाही वाटत. बघू शकता, माझी गाडी कुठं नेली, पाण्यातून डायरेक्ट गाडी नेली समुद्रात ना.
मी परातो आता. चल गाईज, चाललो आम्ही आता घरी. चला गाईज, आता आम्ही चाललो घरी. तर गाईज, कपडा बिपडे भरतो. उद्या आज रात्री फिरायला जायचं आहे म्हणून कपडे बिपडे भरतो. कपडे आणले आणि ते भरतो नवीन आणि दुसरं हाती ते इस्त्री टाकलं ना मी कपडे, ते इस्त्री टाकलं. अजून कपडे आता बाकी आहे. आता आपण ब्लॉग कंटिन्यू चालू करतोय. हा ब्लॉग खूप मोठा होईल कारण की ट्रॅव्हलिंग लई मोठी होईल. चला गाईज, भेटतो तुम्हाला नंतर. आता हल्दीला आले आहो. मला टाइम झाला हल्दीला यायला, 8 वाजलं. तुम्ही बघू शकता आई कसं टाकायला झाले आहे. काय बोलशील, सोय बी आहे का नाही? तो आहे ना.
आहे.
हॅलो, हा दोन वेळ लागतील मला.
हा.
आता मी जाईन घरी. 9 वाजता मला फिरायला जायचंय, 12 वाजता फिरायला जायचंय, जायलाच लागेल मला घरी आता. चला काही भेटतो नंतर. नवरा बघू शकता तुम्ही. नवरा फोटो काढायचे आम्हाला नवऱ्याजवळ. लाज वाटते तिथे जायला, काय बोलू ना. आयुष सोय नाही करी माझी. आयुष सोय कर माझी.
आख्या पण आले.
कुठे बघू शकता, कोईल बिल बी घेतलेली आहे फिरायला जायला.
तो बघ.
ये बाबू, बाबू काय बोलशील? हाय का नाही?
हाय.
आपण कुठे झालो?
तुला
मामा काय करता? हा बाबू, मामा काय करता?
कपडे
कोळंबी बनवते.
कोलबी
ते.
हा जायचं आम्ही आता निघतो. थोडा टाइम पप्पा गाडी आणायला गेले ना. मस्त पावलं उरलं आता. चला भाऊ आले ना.
मम्मी बसले बघ अशी.
Hello guys.
Mummy.
आता कुठे जातो भाऊ आपण फिरायला?
हॅलो गाईज.
हॅलो गाईज, बसो. ए जाऊया तरी तरी.
आपण सो गाईज फिरायला चाललेलो आहोत वाकणावर.
आणि धोनी आता धोनीचा प्रवास चालवणार आहे आम्ही 3 दिवसात एकदा आम्ही.
हे कोलब्याचा रस्ता दे इकडे आणि डिश दे.
बाबी, धोनी कुठे आहे? धोनी ते बाय धोनी.
ते नुसतं
आणि आमचा बाबू बघू शकता तुम्ही. बाबू ऐक,
काय
हाय.
पप्पी द्या म्हणा.
पैसे.
जाऊ.
जो बघू.
पप्पी दे.
घे त्यांची.
हा, चला चला. आता आम्ही 12 वाजता निघू. 7-8 लागतात जायला उज्जैनला. ते 6 वाजता, म्हणजे आता सकाळचे 6 वाजता 7 वाजता पोचू आम्ही. आता निघू 12 1 12:30पर्यंत निघू आम्ही आता. तर आता बॅगा बिगा पॅक गाडी टाकता मस्तपैकी निघता. थोडा पाऊस पडतोय. चला. निघलेलो आहोत. पहिले शिर्डीला जाणार आम्ही मस्तपैकी. चला काही आता ही चिनू बघू शकता तुम्ही, अशी सेल्फी काढतो.
या लवकर या.
पटकन चला, फोटो बिटो काढून घ्या पटकन. या ए या, चल ये कमला.
तो दिला तो आधार कार्ड, तो बॅग नाही हो.
पॅन कार्ड नाही आपला.
हो, लायसन कुठं तरी टाकलाय मी.
लायसन घेतला बाप्पा. चला काय आता निघलो.
हा, कुठं तरी चैनीन टाकलाय.
आता डायरेक्ट झोपणार गाडीत.
तुम्ही इथं बसा त्याला.
आता जागा राहायला लागला आम्हाला. चला.
पापाची परी आहे.
काही मम्मी झोपली, तिकडे चिनूची जागी आहे आणि तिकडे कमला झोपलेली आहे.
मारी नाही पुन्हा.
ए धोनी,
जा दिवाण्या.
ए धोनी,
ब्लॉग बनवते गाई.
काय दिवाण्या ब्लॉग बनवते.
ही धोनीची बॅग आहे. तिकडे भाऊ जागा आहेत. भाऊ भाऊ,
आता आम्ही पोचणार.
तर काय तुम्ही बघू शकता भाऊ जागा आहेत आणि पप्पा गाडी चालवतात आणि मम्मी झोपलेली आहे आमची डायरेक्ट पंढरपूर. चला रात टाइम लागेल, 5 तास लाग.
दिवाना झोप नाही तर सकाळी नाही उठायचा.
आता आम्ही पहिलं शिर्डीला आलो, तिथनं जाऊ उज्जैनला.
दिवसभर गाडी झोपत राहशील.
चला कंटिन्यू राहा तुम्ही ब्लॉगमध्ये.
असं नाही बोलायचं ना.
तर आज ब्लॉग चालू ठेवू आपण
अरे.
आणि हा ब्लॉग जर खूपच मोठा होईल.
एवढी मोठी झाली त्याला दिवाण्या म्हणून. ती पण बघ ना. ठेवून ये ना शिर्डीला कटोरी घेऊन.
आमचा धोनी बघू शकता तुम्ही.
नालायक झाले.
शिर्डीचा राजा साईनाथ बाबा, भक्तांच्या पाठीशी राहतो उभा. ये शिर्डीचा राजा साईनाथ बाबा.
2 वाजता लाईट चालू करतो 2 मिनिटं. लाईट चालू नका करू, जाऊ द्या. लई टाइम लागेल अजून, 3 तास लागणार अजून शिर्डीला पोचायला. सकाळचे 4-5 वाजता आम्हाला, आता 2 वाजून गेले. चला मस्त डायरेक्ट शिर्डीला भेटू तुम्हाला. तर काय दोन्ही जागा आहे अजून.
इकडे दाखवले हो.
दोन्ही जागा आहे. ही बघू शकता कशी का जागे झाली काय समजून मला आता. मला तू झोपलेला अरे तू झोपलेली, मी नव्हतो झोपलो. तर रात्री झोपलो, 7ला उठलो. रात्री तिथून भेटलो शिर्डीला. आंघोळ घालून नव्हतो लवकर झोपलो. ब्लॉग इथेच एंड करतो. ब्लॉग आवडला असेल एक लाईक करा, एक कमेंट करा. चला बाय बाय, भेटूया ब्लॉगमध्ये.